मनुष्याच्या मूलभूत गरजापैकी घरगुती स्वयंपाकाचा गॅस सिलेंडर झाला. आता शहरी भागासह ग्रामीण भागात सुद्धा प्रत्येक घरी सिलेंडर पोहोचले आहे. चुलीमुळे निघणाऱ्या धूरपासून अनेक श्वसन रोगाला नियंत्रण मिळत असल्यामुळे केंद्र शासनाने उज्ज्वला नावाचा उपक्रम काढून गरीब कुटुंबांना योजना देण्यात आल्या.
घरगुती सिलेंडरचे दर गगनाला भिडल्याचे आता स्पष्ट चित्र समोर दिसत आहे. गुरुवारपासून पुन्हा पंचवीस रुपयानं सिलेंडर महाग झालेलं आहे. आधी यापूर्वी सहाशे चौदा रुपयाचं सिलेंडर मिळत होतं, मात्र आता तब्बल पंचवीस रुपयाने आता सिलेंडर नागरिकांच्या हाती येत आहे. याचाच परिणाम प्रत्येक गरिबांच्या कुटुंबावर येत आहे आणि कमाव कमाव कसं आणि या महाग सिलेंडरमुळे अनेक नागरिक डबघाईस आल्याचं चित्र या ठिकाणी दिसत आहे. अनेक नागरिकांनी या ठिकाणी आपल्या व्यथा स्पष्ट केलेल्या आहे. यापूर्वी सबसिडी देत होते, मात्र आता सबसिडीही बंद केल्यामुळे अनेक नागरिकांना अनेक प्रकारच्या समस्याला समोर जावं लागत आहे.
काही महिन्यापूर्वी गॅस सबसिडी देऊन नागरिकांच्या बँक खात्यात रक्कम जमा केली जात होती. मात्र काहीच महिन्यापूर्वी ही सबसिडी शासनाने बंद केली आहे. त्यामुळे सबसिडीकरिता नवीन बँक खातेधारकाचे खाते पुस्तक आता कोरेच झाले आहे. दुसरीकडे आधीच कोरोनाने डबघाईस आलेला सर्वसामान्य नागरिक आधीच त्रस्त असताना आता गुरुवारपासून गॅस सिलेंडरच्या दरात तब्बल पंचवीस रुपयांनी महाग झाले आहे.
आता हे मोदी सरकार सरकार म्हणते, आता हे सरकार आता पहा गरिबाचे कसे हाल करणार आहे. मिळत सबसिडी काय आहे, सोळा रुपये सबसिडी मिळून आली, सबसिडी खल्लास करून टाकली त्यानं. फक्त सोळा रुपये सबसिडी येऊन आली बँकेमध्ये.
अच्छा, किती रुपये सिलेंडर झाला आता?
हे सातशे चौवेचाळीस.
अच्छा, महाग झालं असं वाटतंय का आपल्याला?
हा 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 माझा काम आता घरीच असतं बाबू आता.
काय काम वगैरे काय करता?
आज
बरं, आता सिलेंडरचं आता दर महाग झालेले आहे, काय तुम्हाला घरगुती म्हणजे तुम्हाला तरी आता काय कसं वाटतंय आता थोडं?
हा. नाही, आता खूप पोरं कमावतात, घरची बाई दवाखान्यात जाते, तर मग त्याच्याच्यानं ॲडजस्ट होते ते.
हां हां हम्म, हम्म. ठीक ठीक.
मी मागच्या महिन्यातनी सहाशे ऐंशी रुपयाचं सिलेंडर घेतलं होतं. आता सिलेंडरचे भाव जे आता आ सातशे चौवेचाळीस रुपये झालेले आहे. महागाई नाही तर काय आहे, तुम्ही सांगा बरं हे. हां, आता गरीब काय खाणार आणि काय राहणार आहे? हां, माणसाचे मजुरे वाढत नाही आहे, मजुऱ्या होत नाही आहे बरोबर. पूर्ण तेल पाहून घ्या, तेलाचे भाव पाहून घ्या, सगळे पाहून घ्या. हां, एकशे तीस रुपये तेल कुठे खाणार आहे माणूस? हां, तुम्ही सांगा बरं.
बुधवारपर्यंत हाच घरगुती सिलेंडर सहाशे एकोणवीस रुपयांमध्ये मिळत होता. मात्र आता शासनाने यात पंचवीस रुपयांनी वाढ केली असून आता प्रत्येकाला गॅस घेण्याकरिता सातशे चौवेचाळीस रुपये मोजावे लागणार आहे. गॅस किमतीत वाढ झाल्याने नागरिकांना आपल्या व्यथा विदर्भ न्यूजकडे स्पष्ट केल्या आहे.
आणि हे सिलेंडर पंचवीस रुपयानं आज महाग झालेले आहे. साधारण व्यक्ती काय, मजूर व्यक्ती काय करणार आहे? आणि रसोईची पण सोय लागत नाही, कारण का कुठून आणणार आहे स साडेसातशे आठशे रुपये मजुरी पाहिली दोनशे रुपये, काय करणार आहे साधारण व्यक्ती?
कॅमेरामन सागर व्यवहारेसह अजय शृंगारे यांचा हा वृत्तांत.